पंधरा ऑगस्ट हा भारताचा स्वातंत्र्य दिवस म्हणून साजरा केला जातो, कारण की पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस हा तो दिवस आहे जेव्हा भारताला ब्रिटिश राजवटीपासून स्वातंत्र्य मिळाले होते. या दिवसाचे महत्त्व अनेक प्रमुख ऐतिहासिक आणि प्रतिकात्मक कारणांमध्ये आहे. स्वातंत्र्याच्या दिवशी जाणून घेऊया स्वातंत्र्य मिळवण्यात डॉक्टर आंबेडकरांचे काय योगदान होते. आज आपण एका स्वतंत्र देशाचे नागरिक आहोत. आपल्या देशाच्या सीमावर कडक पहारा असल्याने आपल्याला हे स्वातंत्र्य अनुभवता येत आहे. सर्वप्रथम सलाम त्या सैनिकांना, त्यांचे धैर्य आणि देशभक्तीमुळे आपल्या सीमा सुरक्षित आहे. हाडांना गारठवणारी थंडी असो किंवा कडक उन्हाळा, आपले सैनिक प्रत्येक ऋतूत देशाच्या सीमाचे रक्षण करतात, ज्यांच्यामुळे आपण आपल्या घरात शांतपणे झोपतो आणि देश अतिवेगाने प्रगती करतो. देशाच्या त्या सुपुत्रामध्ये ते सैनिक आहेत ज्यांच्या गणवेशावर भीमा कोरेगावचा शौर्यस्तंभ चमकतो. हा महार बटालियनचा इतिहास आपल्याला सांगतो की देशातील हे मूळ रहिवासी कसे शौर्य आणि देशभक्तीने परिपूर्ण होते. देशाच्या या शूर सैनिकांना आम्ही सलाम करतो. काही जातींच्या लोकांमुळे, त्यांच्या विश्वासघातामुळे आपण इंग्रजांचे गुलाम झालो. भारतातील स्थानिक निष्ठावंत जातीचे लोक नेहमीच देशाच्या शत्रूविरुद्ध लढले आहेत. भारतातील या मूळ निष्ठावंत जातींपैकी बहुतेकांना इथे अस्पृश्य, शूद्र म्हटले जात असे. बाबासाहेब भीमराव रामजी आंबेडकर यांचा जन्म याच मूळ निष्ठावंत जातीत झाला. एकोणीसशे चोवीस मध्ये वयाच्या चोवीसव्या वर्षी त्यांनी लिहिलेल्या लेखाने ब्रिटिशांमध्ये खळबळ उडाली होती. त्यांनी लिहिलं होतं एक शोध प्रबंध. विषय होता ईस्ट इंडिया कंपनीचे प्रशासन आणि वित्त. तेव्हा ब्रिटिश म्हटले होते की डॉक्टर आंबेडकरांच्या लेखनात क्रांतिकारी असल्याचा वास येतो. जेव्हा स्वातंत्र्याची चर्चा सुरू झाली, चळवळ सुरू झाली, तेव्हा वीस नोव्हेंबर एकोणीसशे तीस रोजी लंडनच्या गोलमेज परिषदेत फक्त बाबासाहेबच पोहोचले होते. ब्रिटिश राजवटीच्या देशातही त्यांनी गर्जना केली होती आणि म्हटले होते की ब्रिटिशांनो, भारत सोडा, आम्हाला अजूनही स्वातंत्र्य मिळालेले नाही, आम्हाला स्वातंत्र्य हवे आहे. हे शब्द बाबासाहेबांनी न घाबरता इंग्रजांना सांगितले. बाबासाहेबांचे हे शब्द लंडनच्या पेपरात आणि इतर देशातही छापून आले होते की बाबासाहेब किती राष्ट्रवादी, राष्ट्रप्रेमी आहे. गोलमेज संमेलनामध्ये बाबासाहेबांनी आपल्या देशाच्या समस्या, अडचणी सांगितल्या.
अध्यक्ष महोदय, मैं आपका हार्दिक आभारी हूं कि आपने मुझे प्रस्ताव पर।
बाबासाहेब म्हणाले की आता ते दिवस गेले जेव्हा इंग्रज निर्णय घ्यायचे आणि आम्ही भारतीय ते शांतपणे स्वीकारायचो. आता तो दिवस कधीच येणार नाही जेव्हा तुम्ही लोक निर्णय घ्याल आणि मग तो आम्ही भारतीय मान्य करू. भारतात असलेल्या ब्रिटिश राजवटीला आम्हाला बदलायचे आहे.
सरकारला.
भारतात भारतीयांची सरकार हवी, भारतीयांसाठी हवी आणि भारतीयांकडूनच व्हायला हवी. बाबासाहेबांच्या नागपूर भाषणावर ब्रिटिशांनी जोरदार टीका केली आणि म्हटले की बाबासाहेब क्रांतिकारकांशी संबंध ठेवतात. कोणी म्हणतं मी पहिल्यांदा हिंदू, मग नंतर भारतीय, तर कोणी म्हणतं मी पहिल्यांदा भारतीय, मग मुसलमान. पण बाबासाहेब नेहमी म्हणायचे, मी पहिल्यांदा प्रथम भारतीय आहे आणि अंतः शेवटीही भारतीय. स्वातंत्र्य लढ्यात ज्या भारतीय सैनिकांना इंग्रजांनी फाशीची शिक्षा दिली, त्यातल्या अनेक भारतीय सैनिकांना पाठिंबा देत बाबासाहेबांनी त्यांना मृत्यूदंडापासून वाचवले. जेव्हा स्वातंत्र्य सैनिक संतनामी पंथचे गुरु बाबा अगमदास यांना एका खुनाच्या खटल्यात अडकवण्यात आले, तेव्हा बाबासाहेबांनीच त्यांचे रक्षण केले आणि त्यांना मृत्यूदंडापासून वाचवले. अहमदाबादमधील एका सभेत बाबासाहेब म्हणाले होते की, मला स्वातंत्र्य आवडते आणि मला देश स्वतंत्र पाहायचा आहे. गोलमेज परिषदेत देशासाठी इंग्रजांशी लढण्याचे आणि त्यांच्या राजवटीवर टीका करण्याचे धाडस माझ्या इतके कोणीही केले नव्हते. दीडशे दोनशे वर्षाच्या ब्रिटिश वसाहतवादानंतर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत एक स्वतंत्र राष्ट्र बनला. ब्रिटिश नियंत्रणाचा अंत झाला आणि मग भारतीयांचं भारताचं स्वतःच्या शासनास सुरुवात झाली. स्वातंत्र्य दिवस हा भारताचा सार्वभौम राष्ट्र म्हणून जन्म झाल्याचे चिन्ह आहे. स्वातंत्र्यानंतर डॉक्टर आंबेडकरांना भारतीय संविधानाच्या मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून नियुक्त करण्यात आले. संविधान घडवण्यात, लिहिण्यात त्यांनी त्यात न्याय, समानता आणि स्वातंत्र्याची तत्त्वे अंतर्भूत आहेत याची खात्री केली. संविधान बनवताना भारत एकात्म राहावा आणि देशाचे स्वातंत्र्य अबाधित राहावे यासाठी प्रत्येक शब्द आणि कलम त्यांनी काळजीपूर्वक लिहिले, जेणेकरून देशातील नागरिकांना भविष्यात कोणत्याही प्रकारची समस्या, अडचण येऊ नये. आणि हेच कारण आहे की आज देशातील समानतेचा विचार करणारे सर्व लोक संविधानाचा आदर करतात. या देशाला आणि आपल्या स्वातंत्र्याला वाचवण्याचा एकमेव खात्रीशीर आधार म्हणजे आपले संविधान आहे, जे म्हणते की भारतातील लोक हक्काचे स्वातंत्र्य आणि कर्तव्याचे बंधन स्वीकारतात, कारण की संविधानच आपल्याला आपले मूलभूत अधिकार देते आणि संविधानच आपल्याला देशाप्रती असलेली आपली कर्तव्ये शिकवते. पंधरा ऑगस्ट या दिवशी भारताने लोकशाही प्रजासत्ताक म्हणून आपला प्रवास सुरू केला. स्वातंत्र्य दिवस साजरा करणे हे राष्ट्रीय एकता आणि अभिमानाचे प्रतीक आहे. हे भारताच्या स्वातंत्र्यासाठी लढलेल्या असंख्य स्वातंत्र्य सैनिक आणि नेत्यांनी दिलेल्या बलिदानाचे स्मरण करते. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस पासून आपण दरवर्षी स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. आपण हे स्वातंत्र्य कोणत्या किमतीवर मिळवले आहे हे विसरू नये म्हणून.